Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी तुम्ही tiffin ला घेऊन जाणार किंवा ऑफिसला. इथे बघा मी बटाटे घेतलेत, ही 500 ग्राम बटाटे आहेत आणि असे कट केलेले आहेत, कारण लहान मुलांच्या पण डब्याला दिलं ना तर कटिंग त्यांना आवडली पाहिजे. स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुतलेले आहेत. इथे लागणारी सामग्री, इथे कोथिंबीर घेतलेली आहे छोटी 1 वाटी, इथे लसूण घेतलेली आहे, लसूण शिललेली आहे आणि मी सुरीने कट करून घेतलेले आहे. इथे 2 ते 3 कांदा आहेत, अर्धी चमचा हिंग आहे, 1 चमचा मोहरी आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत, 1 चमचा हळदी पावडर आहे आणि करीपत्त्याची पानं आहेत इथे, आणि 1 चमचा जिरा आहे, चवीनुसार मीठ. हे मसाला आहे ना पूर्णपणे या लसूण, हिरवी मिरची, याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, करीपत्ता आणि कोथिंबीर हा मसाला आहे ना मिक्सरवर लावून घ्यायचा होता, पण माझी मिक्सर खराब झाली म्हणून मी मिक्सरला मसाला नाही केला. तुम्हाला बटाट्याची भाजी बनवायची तेव्हा हा मसाला बनवून घ्या. चमचा तेल घ्यायचा, तेल छान असं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, आता ही बटाटी आहे ना तेलामध्ये टाकून घ्यायची. बटाटे लवकर शिजतात, तर इथे आहे ना मीठ टाकायचं नाही, खाली 1-2 मिनिटासाठी तेलावर अशी परतून घ्यायची. इथे 2 मिनिटं तेलावर छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे बटाट्याची भाजी काढून घ्यायची. इथे आहे ना कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 1 चमचा. इथे मोहरी टाकायचं. मोहरी टाकल्यानंतर आहे ना मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. इथे जिरं टाकून घ्यायचं. जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. इथे हिंग टाकायचं, फोडणीमध्येच हिंग टाकायचं. मग जेव्हा बटाट्याची भाजी असेल तेव्हा हिंग टाकायचं. इथे लसूण टाकून घ्यायची. लसूण तेलावर छान अशी गोल्डन करून घ्यायची. इथे हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरचीला पण छान अशी परतायची तेलावर. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तर तिखट मिरची पावडर पण टाका.
इथे कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण छान असा गोल्डन कलरवर परतून घ्यायचा तेलावर. या भाजीमध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, फक्त तेलावर परतून घ्यायचं आहे. आणि कांद्याला पण एवढी जालायची नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे. इथे कांदा पण सॉफ्ट झालेला आहे. 1 मिनिटासाठी आपण तेलावर परतून घेतलेला आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे हळदी पावडर टाकायची. तुम्हाला लाल मिरची पावडर पाहिजे तर लाल मिरची पावडर टाका. एक नंबर भाजी लागते, टेस्टी, आणि तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. इथे परतलेली बटाटी टाकायची. पूर्णपणे तेलावर परतून घ्यायचं. वेळ लागत नाही, 2 मिनिटात ही भाजी होते. डब्यासाठी एकदम छान भाजी आहे आणि टेस्ट पण एक नंबर आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरलेलं आहे, म्हणजे भाजी डब्याला ऑफिसमध्ये नेली, लहान मुलांच्या डब्याला दिली तरी चालेल. आणि लवकर होते, खूप लवकर होते, 2 मिनिटातच होते. इथे पूर्णपणे बघा भाजी झालेली आहे. तर काय करायचं आपण, इथे 1 मिनिटासाठी स्लो गॅस करायचा. इथे 2 मिनिटं झालेली आहेत बघा, छान अशी बटाट्याची भाजी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते ही बटाटे तोडून की शिजलेत की नाही. पूर्णपणे असा बटाट्याचा पाणी होतोय. आता इथे आहे ना आपण गॅस बंद करायचा. गॅस बंद केलेला आहे बघा. भाजी छान अशी कढईला लागलेली पण नाही आणि काय नाही, चिपचिपी वगैरे काही नाही. ह्या भाजीमध्ये पाणी वगैरे नाही टाकलेलं आहे आणि मोकळी भाजी आहे. इथे काय करायचं आपण कोथिंबीर टाकायचं. इथे कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर छान अशी आपली भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची.
इथे प्लेटमध्ये बघा बटाट्याची भाजी काढून घ्यायची, छान अशी मोकळी झालेली आहे आणि बघा खुशबू पण एक नंबर येतो आणि टेस्ट तर एक नंबर आहे. तुम्ही नक्की अशी ट्राय करा. छोट्या मुलांसाठी डब्याला खूप छान आहे आणि लवकर होते. आणि रेसिपी पण माझी छोटीच असते, इतकी मोठी नाही, 2 मिनटाचीच रेसिपी असते. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा आणि लाईक करा बरं, सबस्क्राईब करा. या बटाट्याच्या भाजीबरोबर आता ह्या भाजीबरोबर आहे ना, तुम्ही घरी खाल्ली ना ही भाजी तर बाजरीच्या भाकरीबरोबर खा आणि tiffin ला नेली ना chapati बरोबर खूप छान आणि गरम गरम आणि ह्या थंडीच्या दिवसात आहे ना अशी भाजी एक नंबर लागते. आता इथे पूर्णपणे बघा भाजी झालेली आहे. इथे वरून थोडी कोथिंबीर टाकायची. बटाट्याची भाजी पूर्णपणे झालेली आहे. रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.